होय, तू जाऊन येतो.
कुठं?
त्या बुधवार पेठेत.
का मीच लय पगार घेतो, तू ऐका राहतो.
अरे तसं नव, मला वाटतंय ब्या त्या मशानभूमीजवळ जायचं लागा, आज आमुष आहे.
अरे असली तर असू द्या आमुषा, त्याला काय, जाऊन येऊ चल.
तिथनं जोरात पळत जाऊया का मग?
इथं काय एवढा भेटतोय तुझी लागा. काय होतंय, चल.
अरे मला भूताला भ्या वाटतंय.
या राजात नाही ग बाई, आता मी काय करू? या राज्यात नाही ग बाई, आता मी काय ग करू?
कोण आहे? ते मसन बसल्यासारखं काय बोलतो बरं? उठ उठ उठ
ए.
उठ, तुझं दात दुमतीच करीन तुला, उठ.
एवढा काय झालं?
उठ रे, एवढा एवढा काय लागलंय?
अय, जास्त बोलायला नाही सांगते.
काय इथं काय बसल्यास मसन वाट्यात?
तुझ्या राजाला घेऊन ये जा.
काय काय?
तुझ्या राजाला घेऊन ये.
भोंगळी करून मारेन.
ए, तिला का म्हणते तुझ्या राजाला घेऊन ये. हे मशान शेड मध्ये बाहेर रडत बसल्यानं महाराजांना घेऊन ये म्हणते.
हा, ही काय
आपल्याला काय घेणं, जाऊन महाराजांना हाक मार. हो महाराज, महाराज जाऊन आलो आम्ही. सोमवार पेठेत तुमच्या नावाचा जय जयकार, मंगळवार पेठेत तुमच्या नावाचा जय जयकार, बुधवार पेठेत मशान शेड मध्ये एक बाई रडत बसल्या.
वा. वा.
या राज्यात अन्याय होतो म्हणजे अन्याय नाही. आम्ही तिला विचारायला गेलो तर म्हणजे तुमच्या महाराजाला घेऊन ये, त्याला सांगते.
महाराज लांब कान्या गाडव म्हणले.
बोलवायला लागले तुम्हाला.
महाराजांचं काय लांब आहे?
ते तुम्ही त्याला बघा जावा विचारून.
चापचून बघा तुमचं.
तुमचं तुम्ही बघा. चला तिकडे बुधवार पेठ या.
या राजा नाही ग बाई, राजा लांबकानाचा गाढव हाय ग बाई, म्हणून म्हणते माझं दुःख.
काय केलं रे?
अरे बघ, महाराजांना म्हणते लांब कानाचा गाढव.
म्हणजे?
मला राग आला हो. माझा राग कशावर बी जातोय.
तुला राग काढतोय की मी आता?
माझा राग अहो तुम्हाला म्हणले हो काय तुम्हाला लांब कानाचा गाढव तुम्हाला म्हणल्यावर राग आला मला. मग ती रागानं असं होतंय माझं.
रागानं असं होते मला तोंडा पाडलंस का मग तू?
नवरा तिला विचार अन्याय कुठं होतोय? ए, उठे. ए, उठे, ए.
कुठे भवानी उठ. काय ग?
उठ चल.
काय ग भोंगळी बसल्यास काय?
हा, हा. हा, राग काय इथं काय राग कर रागाचं काय केलं?
आरामखोर कोण आहे?
हा
हे माझे पारेकरी आहेत.
हा, म्हाताऱ्याला बघून मस्ती लागलेलं दिसतात वर.
कोण आपण?
हा होय होय,
ए, आम्ही तुला काय बोललोय?
हा, शिवाय जाता कसा कसं का बोललो त्यांना हाकला मारत माझ्यात ना हाकला.
काय काय झालं?
पारेकरी
हा?
काय
तुम्ही जावा इथून.
वाटणं उरकून या तुम्ही.
तुम्ही बी बिघडला वाटतं.
जा.
या या या.
कोण आपण?
मला ओळख नाही आपली गुरुबाई फुलाई माळीन.
नाही. तुला काय?
होय
अगं तू दरबारात यायचं सोडून इथं स्मशानभूमीत का रडत बसलीस?
होय, हरामखोर किसली ना आला काय बघितला तुम्हाला आज सोडलं असतं ना तिने.
हा हो बरोबर आहे, पण इथं का रडत बसलीस तू?
होय, मी आज तुमच्यासाठी आलो.
काय का
आज तुमचा मृत्यू अटळ आहे.
माझा
हो, नक्की आज मृत्यू तुमचा.
कशाला ग?
आज रात्री 12 वाजून 12 मिनिटात तुम्हाला सर्पदंश होणार आहे.
मला मला का सर्पदंश होईल?
होय,
त्या सर्पाचं माझं वैर काय आहे?
काय ते तुम्हाला दोघांनाच माहिती आहे.
मग काय करू आता मी?
त्या सर्पाचं वास्तव्य आपल्या राजवाड्याच्या पुढं वावळ आहे ना, त्या वावळात त्याचं वास्तव्य आहे.
हो बर.
एक काम करा, राजवाड्यापासून त्या वावळापर्यंत रस्त्यावर सणा शिंपण करा, दहा दुधा तुपाच्या वाट्या ठेवा, अत्तर शिंपडा, रांगोळ्या काढा, मेणबत्त्या अगरबत्त्या लावा, तुम्हाला सर्पदंश होणार नाही.
काय? बर. बर. हां आका तू त्रिकालज्ञानी आहेस. माणसाच्या आयुष्यात पुढं काय होणार आहे तुला अगोदर माहीत पडतं, म्हणून तू मला बरेच वेळा या संकटातून वाचवलंस.
होय होय
तू सांगितलंस ते करतो, जातो मी.
होय, एवढं संकट संपलं का लगेच दुसरा पाठीमागं संकट आहे.
कसं?
मनातली गोष्ट बायकोला सांगितली का त्यात तुमचा मृत्यू आहे.
मनातली गोष्ट बायकोला सांगायची नाही.
कधी सांगायचं नाही.
नाही सांगणार मी,
हा, हे लक्षात ठेवा, बायकोला मनातली गोष्ट कधी सांगायची नाही.
नाही सांगणार,
माझा आशीर्वाद आहे तुम्हाला, लक्षात ठेवा. असू द्या, नाही तर मरून जाताला न जाणो कदाचित बायकोला गोष्ट सांगितली तुम्ही दगडाशी येऊन पडताला आणि कोली कुत्री तुमच्या तोंडावर मुततेली. एवढं लक्षात ठेवा.
नाही मनातली गोष्ट सांगणार मी.
ठीक आहे, या.
12 वाजून 12 मिनिटांनीच मला सर्पदंश होणार आहे. त्यात 1 मिनिट जास्त झाला तरी माझा जीव जाणार नाही असं मला फुलायकाने सांगितलं. पारेकरे,
बोला की. काय झालं?
हा दरबारचा उंबरा आहे, ते
हा
पाडून काय
समोर काय?
समोर पानपट्टी
पानपट्टी.
ते नव्हे ना आलाय का? ह्या अलीकडे अलीकडे डांब आहे, डांब.
अरे मूर्खानो, डांब नाही, पानपट्टी नाही, ते वारुळ आहे ना वारुळ,
हा वारुळ आहे की, हाय हाय.
त्या उंबऱ्या, या उंबऱ्यापासून त्या वारुळापर्यंत सडा सारवण करा. शेण कशाचं वापरायचं?
बाईच.
गायचं गायचं वापरल्यावर लागा ते तिथं कोण राहायचं.
हा गायचं गायचं. होय
गाईचं शेण वापरा.
हा
त्याच्यावरती सुवासिक फुलं हातरा,
बर बर,
होय होय.
अत्तर अगरबत्ती सागर सुवासिक, भोवतानी दह्या दुधाच्या तुपाच्या वाट्या ठेवा.
तयारीच करतो, जावा काळजी करू.
हे कधी झालं पाहिजे?
1.5 महिन्यात.
1.5 महिन्यात.
मग कधी
अरे उद्या सोमवार आहे, 12च्या आत सगळं घडलं पाहिजे.
सोमवारी झालं, जावा जावा.
जावा करतो. हे
हे चला, शेण साड्या मारून मी फुलं घेऊन येतो.
लगेच आलो.
शेणसाड्या मारलात का?
तेल सडा मारलाय, फुलं आणलीस का?
आणल्या फुलं सर
होय रे, तू फुलं हातरायला लागलायस का उसात एरियाच कटायला लागलाय?
का आरगडबडीने गेलो तो, पिशवी नेली नाही, खिशात फुलं आणली ती.
चल आपलं काम झालं, आपल्या कामाला.
रात्रीचे 12 वाजले. फक्त त्या राजाचं आयुष्य 12 मिनिटाचं उरलेलं आहे. राजा, तुला तुझ्या 12 मिनिटाच्या आयुष्यामध्ये जी काय उलाढाल करून घ्यायची असेल ते करून घे, कारण 13वा मिनिट तुझ्यासाठी पुन्हा नाहीये. त्या 13व्या मिनिटावर फक्त माझा अधिकार असणार आहे. या ठिकाणी दबा धरून बसतो. एकदा सावध आपल्या आवाक्यात आलं की आज त्या राजाला सुट्टी नाही, जाऊन जाऊन जातोय कुठं तेच मला पाहायचं आहे.
पहारेकऱ्यांनी अगदी व्यवस्थित चोख कामगिरी बजावली. नाग देवता, माझा आवाज तुझ्यापर्यंत येत असेल वारुळात. माझ्याकडून काय गुन्हा घडला असेल? मी तुला शरण आलोय, मी तुझी प्रार्थना करतोय, मला माफ कर. या जन्मी नाही, पूर्वी जन्मी काय तुझ्याबद्दल पाप घडलं असेल तर मी तुला माफी मागून शरण आलोय. तुझी यथाशक्ती मी पूजा मांडली, मला माफ कर नागदेवता, मला माफ कर.
फुलं इसकटलीत म्हणजे नागदेवता इथून येऊन गेला वाटतं. अरे 12 वाजून 14 मिनिटं झाली, 2 मिनिटं जास्त झाली, म्हणजे माझा मृत्यू टळला. फुलाया का किती माझ्या उपकार केलीस तू. देवपूजा केली पाहिजे, देव पाण्यात बुडवून ठेवलेत, बाहेर काढले पाहिजेत. नागदेवता, नागदेवता, मला तू जीवदान दिलं.
राजा, तुझं संपूर्ण आयुष्य माझ्या हातामध्ये होतं रे, पण नाही मी तुला संपवू शकलो. कारण या ठिकाणी जर मी तुला संपवलं असतं तर तुझ्यात आणि माझ्यात बदल काय झाला असता? अरे तू माझ्यावरती अन्याय केला म्हणून मी तुझ्यावरती अन्याय केला नाही. तुझ्या हातचे चार घास खाल्ले, त्या खाल्लेल्या मिठाची जाणीव आहे मला. जरी मी तुझ्या पोटी जन्म घेतला नसला तरी मला तू लहानाचं मोठं केलंस, माझं पालन पोषण करतायस. याच पावली जातो आणि गुरुवार्यांचे पाय धरतो आणि माफी मागतो की गुरुवर्य, तुम्ही सांगितलेलं काम नाही मी करू शकलो, मला माफ करा म्हणून. चला ताबडतोब.
नारायण नारायण. अरे अरे अरे, हे काय केलंस बालका? अरे सूड उगाची तीच वेळ होती आणि दोष न करता तू परत आलास.
गुरुवर्य, होय गुरुवर्य, कसेही असू दे, ते माझे जरी जन्मदाते नसले तर माझे पालन पोषण करणारे ते पालक आहेत. त्यांच्या हातचे चार घास खाल्ले, त्या खाल्लेल्या मिठाची जाणीव आहे मला. आणि मी जर त्यांच्यावरती अन्याय अत्याचार केला असता, त्यांना संपवलं असतं, तर त्यांच्यात आणि माझ्यात बदल काय झाला असता? त्यांनी माझ्यावर अन्याय केला म्हणून मी त्यांच्यावर अन्याय करायचा.
बरोबर आहे. अरे हे विधी लिखित होतं, मला माहित होतं. तू मायाजाळामध्ये गुरफटला आहेस, खाल्लेल्या अन्नाची जाण राखलीस तू.
होय गुरुवर्य,
पण आता शेवटची विचार तुझे काय आहे?
गुरुवर्य, वैरत्वानं वैरत्व वाढत जातं, त्याच वैरत्वाला कुणीतरी एकानं मित्रत्वाचा हात द्यावा लागतो, तेव्हा हे कुठंतरी वैरत्व थांबलं जातं.
बरोबर आहे.
आता माझी तुमच्याकडे एकच मागणी आहे, या सर्प योनीतून मुक्त करून पुन्हा एकदा मला मानवरूपी जन्म द्या.
ती कोणती? काय?
आणि त्या मानवरूपी जन्मामध्ये येऊन राहिलेलं आयुष्य त्या आई वडिलांच्या पवित्र पावलाची मला सेवा करायची आहे.
अरे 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 अरे, कसला त्याग मानायचा? अरे वेड्या, लक्ष चौऱ्याचा फेरा फिरल्यानंतर माणसाला मानव जेवण आहे, ह्याचा तर कधी विचार केला आहेस का?
माहित आहे मला, मला आलेले या जन्मामध्ये पुण्य करून जायचं आहे. म्हणून माझी तुम्हाला शेवटची एकच विनंती आहे, मला पुन्हा एकदा मानवरूपी जन्म द्या आणि राहिलेलं आयुष्य माझ्या त्या आई वडिलांची सेवा करण्यात मला घालवायचं.
वारे बालका, खरोखर तुझ्यासारखे मुलगा प्रत्येक आई वडिलाच्या पोटी जन्म घ्यावा. अरे कुणाच्या घरी भांडण होणार नाही की तंटा होणार. जा, हा तुझा शेवटचा जन्म आहे, पुन्हा ह्या भूतलावर तुला कुठला जन्म घेता येणार नाही.
पण गुरुवर्य, ज्या ज्या ठिकाणी माझ्यावरती असे अन्याय अत्याचार होतील त्यावेळी त्या ठिकाणी तुम्हाला माझ्या मदतीसाठी कृपादृष्टी पुन्हा एकदा माझ्यावरती ठेवावी लागेल.
अरे वेड्या, तू दरबारात जा, तुझ्यावर जे जे प्रसंग येतील तिथं माझं आठवण कर, तिथं मी हजर आहे, येतो आहे.
चला आता या ठिकाणी आपल्याला थांबून चालणार नाही, कारण त्यांनाही माझ्याशिवाय कुणाचा आधार नाही, मलाही त्यांच्याशिवाय कुणाचा आधार नाही. आता याच पावली आपण त्या राज दरबारमध्ये गेलं पाहिजे आणि राहिलेलं आयुष्य आई वडिलांच्या सेवेसाठी घालवलं पाहिजे.
मलाच गंधर्व म्हणतात. स्वर्गात 33 कोटी देवाची सभा चालली होती आणि त्या सभेत सगळे लोक बसले होते. आम्ही बी जाऊन बसलो. आपलं काय त्यांच्या संग गेलो आणि रंभेचं नाचगाणं चालू होतं. नाचगाणं इतकं जोरात चालू होतं, सगळं देव लोक येडे झाले. आणि मला बी माझं बी काय भान राहिलं नाही. मी सभेतनं उठलो आणि जाऊन रंभेचाच हात धरला प्रेमानं. तर इंद्रदेव खवळला, हा काय समजून त्या रंभेचा हात धरला, काय तुझी गरज होती हात धरायची? जात माझा तुला शाप आहे. इंद्राने मला शाप दिला की मग खाली माणूस रूपी त्याच्यात बोकाड होऊन फिरशील म्हणून. काय करायचं? मला देवाने श्राप दिला ते दिला, मला बायकोला बी शिलीचा श्राप दिला, मानवरूपी बोकाड होऊन फिरशील म्हणून. अरे काय एकानं चूक केली तर बायकोलाही मिळाली. जाता आता बायकोला एक दिवस काय तर सांगायची होती मला, मी तिचं ऐकूनच घेतलं नाही. अरे अंबा काय करते आज? काय रे तुमच्याकडे काय चूक नाही, टीव्ही बघून सगळा सत्यानाश झाला. नवऱ्याला आलं तर कोण सगळं बोलते द्या.
काय झालंय बोंबलायला?
अरे लय दिवस झालं, काय सांगायचं तुम्हाला? काय झालं?
का
काय काय
तुमचं काय काम आहे माझ्याकडं?
अगं लय दिवस आता मला काय ते सांगायचं होते ते आज.
सांगायला तुम्ही घरात आहे का?
अहो ते आबा
जाताय बोंबला तिकडं शेरडा मागे हिंडताय सा.
लय चूक केली ते दोघांना बोगायला लागले.
होय, लय गुण चांगलं.
मग जाऊन रंभेचा हात धरला, ते मला बोकडाचा शाप दिला आणि तुला शिळीचा दिला.
होय होय.
मग काय काय सांगायचं होतं?
अहो कारभारी, किती दिवस झालं तुम्हाला म्हणते मी.
काय सांगायचं होतं?
सांगीन सांगीन, पण तुम्ही घरीच नाही ना.
काय सांगायचं? काय सांगते आज?
अहो कारभारी, मला दिवस गेलेत.
कुणीकडं?
दिवस कुणीकडे जाते?
आता काय ते आता मला एवढं कळतं दिवस कोणीकडे गेलं.
त्यातलं काय कळत नाही तुम्हाला?
आता दिवस गेलं मला माहित आहे कसं काय असतं ते.
अहो कारभारी, मला डोळे लागलेत.
हा कुणी आणलं यातलं तुला डोळं? तुला कसं डोळं लागलं?
आता दुसऱ्याने कुणी तर डोळा मारला तर तुम्ही बोंबल्यात जाता का?
आता तूच म्हणलं की मला डोळं लागलं.
अहो मी गरोदर आहे.
त्याच्या मग असं पहिले सांगायचं नाही मी.
एवढं तुम्ही येणार
डोळं लागलं नाही लागलं आता एवढं मला कळतंय.
मग
मग आता काय तुझं म्हणणं आहे?
आता काय माझं म्हणणं आहे, ती नदी आहे ना नदी,
नदी आई.
त्या नदीच्या पड्यात
हा
एक आंब्याचं झाड आहे.
बर.
त्या आंब्याच्या झाडाची कैरी मला पाहिजे.
शहाणे आहे का?
का?
त्या नदीला पाणी किती आहे? हा, आणि त्या नदीच्या पलीकडे ते आंब्या झाड आहे.
हा
हा, नदीच्या पलीकडे ते आंब्या झाड आहे.
हो,
आणि 4 दिवस झालं ते पाणी जरा कमी झालं म्हणजे मग आणतो की तुपास पाहिजे ते.
असलं बोलायचं ना, आत्ताच्या आत्ताच कैरी पाहिजे मला.
जायला काय जायला गावाला राहायचं पण अवघडच होऊन बसतंय गाड्याचं.
हा
आता तुला ते आंबट खाऊ वाटतंय, मग तिथं थापा आणून टाकतो काय की काय
हो, तुमची तुम्ही खावा किती. त्या आंब्याच्या झाडाची कैरीच पाहिजे मला.
आंब्या झाडाची कैरी.
हा, आंब्याची झाडाची कैरी आणून दिली तर ठीक, नाही तर नवरा मला मुळीच माहित नाही.
अरे काय आहे पाणी नाही, नवरा माहित नाही,
नाही का होता कोणास ठाऊक.
आणि काम केलं तर नवरा नाही, नाही केलं तर काय काय मध्ये आता का आता कसं काय बोलाय तुला काय कळलं मला.
मग काय नवऱ्याची गरज आहे? कशाला पाहिजे नवरा तो? हा
काम केलं तर नवरा आणि नाही केलं तर नवरा नाही.
होय, मग नवरा कशासाठी असतो? कशात नवरा असतो?
हा नवरा असतो पण आता नदीला
कामासाठीच नवरा असतोय.
नदीला पाणी किती जास्त आहे, आहे का नाही?
हा होय,
मग नदीच्या पलीकडे ते आंबा आहे, जरा पाणी कमी होऊ दे काय बिघडलं?
बायको पाहिजे का नाही?
हा बरं असू, चल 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 नदीकडे चल चल चल.
बायको पाहिजे का नाही? चला मग, चला ना तिकडं.
महाराज, काय हो, मी किती दिवस झाले तुमच्या पाठीमागे लागलेले. ती पूजा कशाची मांडलेली होती? ते रांगोळी घातलेली होते, पाट मांडले होते, फुलांची रांगोळी घातली होती, सडा सारवण केलं होतं आणि ते दिवे लावले होते, दह्या दुधाच्या वाट्या ठेवल्या होत्या. महाराज, आज मी 6 दिवस झाले तुमच्या पाठीशी लागले. का हो, मला सांगायचं नाही का?
का म्हणून राणी सरकार हट्ट इतका धरलाय तुम्ही? इतके दिवस मला जेवून दिलं नाही का झोपून दिलं नाही? काय तुम्हाला करायचं आहे? मी केलं, मला मला जीवाला पटलं माझ्या म्हणून मी केलं. मला विनाकारण का तुम्ही त्रास देताय? का मग इतका हट्ट धरताय? मला काय कळत नाही तुमचा.
महाराज, मी राणी आहे तुमची. या दरबारमध्ये काही गोष्टी घडलेल्या मी विचारायच्या नाहीत का तुम्हाला?
अहो विचारा की, विचारण्याबद्दल पण काय गोष्टी.